बुलढाणा जिल्ह्यात दोन दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे प्रकल्प तुडुंब भरले आहेत. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग झाल्याने नदी नाल्यांना पूर येऊन शेतात पाणी शिरले आहे. त्यामुळे हजारो हेक्टरवरील Soybean, Tur, कापूस जमीनदोस्त झाले आहेत. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. सर्वच प्रकल्प तुडुंब भरल्यामुळे प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. यामुळे नदी नाले तुडुंब भरले असून पाण्याचा वेग थेट शेतामध्ये शिरला आहे. परिणामी जिल्ह्यातील हजारो हेक्टरवरील Soybean, Tur आणि कापूस यांसारखी खरीप हंगामातील पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. पुराच्या पाण्यामुळे उभ्या पिकांचा हिरवागार शेतमळा क्षणार्धात जमीनदोस्त झाला. शेतकऱ्यांना पिकांची मोठी हानी झाल्यामुळे आगामी दिवसातील आर्थिक संकट अधिक गडद होण्याची शक्यता आहे. अनेक शेतकरी शेतात उभे राहून हताश नजरेने पाण्यात बुडालेल्या पिकांकडे पाहताना दिसत आहे. शेतकऱ्यांचा आक्रोश असा आहे की अखेरच्या आशेने त्यांनी कर्ज काढून पिकांची पेरणी केली होती, मात्र नैसर्गिक आपत्तीमुळे त्यांचे सर्व परिश्रम पाण्यात वाहून गेले. प्रशासनाने तातडीने पंचनामे करून आर्थिक मदतीचा निर्णय घ्यावा अशी एकमुखी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी व शेतकरी संघटनांनी देखील जिल्हा प्रशासनाला याबाबत तात्काळ कार्यवाही करण्याचे आवाहन केले आहे. पूरस्थितीमुळे जिल्ह्यातील कृषी अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम होणार असून शेतकऱ्यांना दिलासा मिळण्यासाठी त्वरित मदत आवश्यक असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे.